उत्तर प्रदेशात प्रयागराज इथं गंगा, यमुना आणि गुप्त सरस्वतीच्या पवित्र संगमावरील महाकुंभ मेळ्याचा काल महाशिवरात्रीला समारोप झाला. महाकुंभ समाप्त झाला, एकतेचा महान यज्ञ संपन्न झाला असं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका लेखाद्वारे आपले विचार आणि भावना मांडल्या आहेत. प्रयागराज इथल्या एकतेच्या महाकुंभात 140 कोटी देशवासियांची श्रद्धा एकाच वेळी ज्या प्रकारे एकत्र आली ते अद्भुत आहे असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. एखाद्या राष्ट्राची चेतना जागृत होते तेव्हा ते शेकडो वर्षांच्या गुलामगिरीच्या मानसिकतेच्या सर्व बेड्या तोडून नव्या चेतनेनं श्वास घेण्याला सुरुवात करतात, हे दृश्य या महाकुंभमेळ्यात पाहायला मिळालं असं ते म्हणाले. गेल्या 45 दिवसांपासून देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविकांची संगमावर जाण्यासाठी रीघ लागली होती. हा महाकुंभमेळा आधुनिक युगातील व्यवस्थापन व्यावसायिकांसाठी, नियोजन आणि धोरण तज्ज्ञ यांच्यासाठी नव्यानं अभ्यासाचा विषय बनला आहे. आज संपूर्ण जगात या महाकुंभमेळ्यासारख्या मोठ्या कार्यक्रमाची अन्य कोणत्याही कार्यक्रमाशी तुलना होणार नाही असं ते म्हणाले. गेल्या काही दशकात याआधी कधीच असं